जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील तरकारी मार्केटमध्ये तेवीस मे दोन पंचवीस रोजी तरकारी भाजीपाल्याची आवक त्या मानाने कमी झाली. आवक कमी असताना देखील बाजारभाव मात्र म्हणावा असा मिळाला नाही. केवळ फ्लॉवरला चाळीस रुपये किलो असा बाजारभाव मिळाला, मात्र कांदा, काकडी याचे बाजारभाव खूप कमी झाले. त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. अगोदरच पाऊस पडत असल्यामुळे शेतामध्ये केलेली पिकं वाया जात आहेत. जगाचा पोशिंदा सध्या खूप अडचणीमध्ये आहे. हो, नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
आज तुम्हाला प्रथम वाढ वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आप जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार.
धन्यवाद, मनापासून धन्यवाद, मनापासून धन्यवाद सगळ्यांचे.
आज तरकारीचे बाजारभाव काय आहे?
हा, बाजार तरकारीचे बाजार मिरच्या कापल्यात पस्तीस चाळीस पंचेचाळीस रुपये किलो, काळ्या मिरच्या कापल्या पंचेचाळीस रुपये किलो, सिमलाचे बाजार हे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये किलो, कारल्याचे बाजार हे पंचवीस ते तीस रुपये, बत्तीस रुपये, दुधी पंधरा ते वीस रुपये किलो, भेंडी हे तीस रुपये किलो, बरड्याचे बाजारभाव आहे बाजारभाव वीस ते तेवीस रुपये किलो, लसणाचे बाजारभाव आपली आहे सध्या आठशे ते हजार रुपये दहा किलो. दुसरं पाहता नवल मिरची, काकडीचे बाजारभाव वीस रुपयापर्यंत गेले, वीस रुपये ते बावीस रुपये हजार.
काकडी, गवार,
फ्लावरचे वक्कल आज एक वक्कल अठ्ठावीस रुपये किलो खपले, बाकी पंचवीस ते अठ्ठावीस रुपये.
गाजर,
गाजर दहा ते बारा तेरा रुपये किलो, तोंडले बाजार वीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये किलो, शेवगा चारशे रुपये दहा किलो.
तोंडली, शेवग्याच्या शेंगा, वाटाणा,
वाटाणा सध्या उपलब्ध नाही आहे, वाटाणा सीझन नसल्यामुळे वाटाणा उपलब्ध नाही आहे.
आलं,
आल्याचे बाजार आहे वीस रुपयापासून पंचवीस रुपये किलो, कांदे दहा ते तेरा रुपये किलो, एक हजार अर्धा लॉट चौदा रुपये किलो, बटाटे वीस ते तेवीस रुपये किलो, मोठे वांगे काय दहा रुपये बारा किलो, साधी वांगी पंधरा ते पंचवीस रुपये किलो.
कांदे, बटाटे, मोठे वांगे,
बिटॅच मकाची पण आज काय आवक दिसत नाही प्रथमदर्शनी.
मका, फ्लॉवर,
फ्लावर खपली ना पंचवीस ते अठ्ठावीस रुपये किलो खपली फ्लावर.
कोबी.
कोबी दहा रुपये किलो, पाच ते दहा रुपये किलो.
आज जास्त आवक कशाची झाली?
जास्त सध्या आपल्या इकडे मिरचीचं सण जास्त असल्यामुळे मिरचीची आवक जास्त आहे. म्हणजे सगळी तरकारी मिरची आहे, कारली आहे, भेंडी आहे.
जास्त बाजारभाव कशाला मिळाले?
जास्त बाजारात सध्या फ्लावरला बाजारभाव चांगले आहेत, पंचवीस रुपयापासून अठ्ठावीस रुपये किलो बाजार आहे, ते अठ्ठावीस रुपये किलो.
पंचवीस रुपये किलो.
बिटल हां किलो म्हणजे अडीचशे रुपये ते दोनशे ऐंशी रुपये किलो. बिट्याचे सगळ्यात कमी बाजारभाव म्हटलं तर सध्या आज थोडी काकडीचे बाजारभाव पडलेत.
सगळ्यात जास्त बाजारभाव कमी कशाला आहे?
काकडीचे बाजारभाव, काकडी आणि काकडीलाच बाजारभाव कमी, बाकी कांद्याला सगळ्यात जास्त बाजारभाव कमी बाजारभाव आहेत कांद्याला. सध्या कांद्याची परिस्थिती फार वाईट आहे.
कांद्याचे बाजारभाव काय?
अवकाळी पावसामुळं शेतकऱ्यांना माल ठेवायला जागा नसल्यामुळं काही आणि काही माल भिजल्यामुळं बदले कांदे दोन ते तीन रुपये किलो खपतात, छोटे कांदे पाच तीन रुपयापासून तर आठ रुपये किलो उंच उंच संपतात.
पावसामुळं काही तरकारी भिजली म्हणजे शेतामध्ये भिजली, सडली.
पावसाळ्यामुळे तरकारी भिजली, आज आवक सडली भिजली आणि आवकेलाही भरपूर प्रमाणात फरक पडलेला आहे. परंतु एवढा फरक पडून काय बाजारभाव असं काय वाढलेला नाही. बाजारभावाची बाजारभाव खालीच आहे, डाऊनच आहे परिस्थिती बाजारभावाची. बिटाचे बाजारभाव सध्या चांगले आहे. बिटाचे बाजार वीस बावीस तेवीस रुपये बिटं खपली. प्रथमदर्शनी पाहता पावसाची आणि आवक बऱ्यापैकी घटली, परंतु बाजारभाव अजून काय वाढले नाही. एक आठ पंधरा दिवसानंतर बाजारभाव वाढतील. त्यामुळं थोडंसं शेतकऱ्यांनी मालाची काळजी घ्यावी, चांगल्या प्रतीचा माल आणावा, चांगला माल निवडून आणावा, बदला वगैरे वेगळा करून आणावा. धन्यवाद.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील तरकारी मार्केटमध्ये आज हिरवी मिरचीची जास्त आवक झाली. बाजारभाव त्या मानाने एवढा चांगला मिळाला नाही. आज फ्लॉवरचे बाजारभाव चांगले होते, कोबीला बाजारभाव म्हणावा असा मिळाला नाही. काल्याचे आल्याचे देखील बाजारभाव चांगले आहेत. कारल्याचे बाजारभाव एवढे खास नव्हते. काळ्या मिरचीला बाजारभाव चांगले आहेत. काकडीचे बाजारभाव काही प्रमाणामध्ये उतरले. गवारीला देखील बाजारभाव चांगला आहे.
फ्लावर चारशे.
फ्लॉवर चारशे रुपये गेलेले आहे. फ्लॉवर चांगले आहे. भेंडीला काय बाजारभाव मिळाला? तीनशे रुपये मिळालेला आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग खुश आहे. परंतु एक निश्चित आहे, पावसामुळे मात्र याचा परिणाम मोठ्या प्रमाणात झालेला आहे. पाऊस असल्यामुळे बाजारभाव कमी मिळालेले आहेत. मॅडम, तुम्ही काय घ्यायला ते?
भाजी.
कशाची भाजी घेतली?
आम्ही गवार घेतली, कारले घेतले.
काय भाव घेतले?
अं, कारले झाले तीनशे एक. गवार झालं पाचशे पाचशे अकरा झाले.
गवार पाचशे अकरा. नारायणगावच्या या तरकारी मार्केटमध्ये शेतकऱ्यांसाठी चांगली सोय झालेली आहे, परंतु पावसाचा फटका बसलेला आहे. कच्च्या कैऱ्या देखील चांगल्या भावाने आज विक्री झालेली आहे. आघोरी वांगी सुद्धा बाजारभाव चांगला मिळतोय. कांद्याचे बाजारभाव मात्र पडलेले आहेत. या ठिकाणी कैऱ्या जास्त प्रमाणात विक्रीला आलेले आहेत. हिरवी मिरची सुद्धा अधिकची आहे. कांद्याचे बाजारभाव म्हणावे असे मिळाले नाही, परंतु शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की बाजारभाव अधिक मिळावा.
एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे वीस, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस, सागर एकशे पंचवीस, सव्वीस, एकशे आणि एकतीस रुपये कांदा मला एकशे एकतीस रुपये पोटे. चल
चला उठा उठा.
हे चला मीडियम कांदा, चला मीडियम पन्नास साठ रुपये, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, ऐंशी कांदा, ऐंशी, ऐंशी रुपये, ऐंशी, ऐंशी रुपये कर, ऐंशी रुपये पूजा, सत्तर, ऐंशी, नव्वद रुपये, नव्वद, शंभर, एकशे पाच, एकशे दहा, एकशे दहा रुपये, एकशे अकरा, एकशे अकरा, एकशे अकरा रुपये करायचे, एकशे अकरा, एकशे अकरा रुपये पोटे.
किती आहे किती वाला आहे? चार वाला आहे का? किती वाला आहे? पाच वाला
एक मिनिट,
मधला आहे.
दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, पस्तीस, चाळीस, चाळीस रुपये पोटे, चाळीस रुपये पोटे. चल
अहो, यातला मला एक करा ना.
हा दे दे दे
दे रे बाबा दे. बरोबर की चौदा ना.
ए किती आहे रे?
ये कितना वाला है वो? कांदा गेले इकडे, कांदा गेले. किती वाला है?
हे किती आहे कांदे?
ये कितना वाला है रे? कितना है बाजू? ये एक वाला है आणि ये तीन वाला है.
कांदा नाम नाम बोल.
एक वाला है. ये खड़ा करे उसको.
हे
शंभर, एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे वीस, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस रुपये पोते. हो, एकच आहे का?
वो एक वाला है, तीन वाला.
दहा, पंधरा, वीस रुपये, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, पस्तीस रुपये पोटे.
ये कितने वाला?
बदले वाले शेट ते पण हे तीन वाले आहेत.
तर पंचवीस, तीस, पस्तीस रुपये, पस्तीस, पस्तीस, चाळीस रुपये जर वालधडे, चाळीस रुपये वालधडे.
मला घ्यायचं आईच्या गावात.
दहा बोला.
काय बोल ना.
पन्नास, साठ रुपये, साठ, साठ रुपये, साठ कांदा, साठ, साठ रुपये पोटेकर, साठ रुपये.
आपले राहिलेच ना ते. तीन वाला आहे.
ठीक आहे, आलं का?
एकही नाही, एकही नाही, एकही नाही. ते एकच भेटले ना लेवाल तेवढी.
दहा रुपये, दहा, पंधरा, पंधरा, सोळा, सोळा, हे वीस रुपये कर, वीस संदीप.
सोळा. हा, नाही काय सांगता येत नाही, पाऊस आहे.
ए खाडा खूप नका करू ए दादा.
दहा, पंधरा रुपये, पंधरा, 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 वीस, वीस रुपये, वीस, वीस, एकवीस, एकवीस, एकवीस रुपये करे संदीप, एकवीस रुपये कांदा एक.
हा मांडा. ओ, किती वाला आहे? किती वाला आहे?
पाच एकवीस.
पाच वाला आहे. ऐक ना, खाली एकवीस.
पन्नास, साठ रुपये, साठ, पासष्ट, सत्तर, सत्तर, एकाहत्तर, एकाहत्तर रुपये कर, एकाहत्तर. शिवम कर, शिवम वो भी शिवम किया
मांडा एकवीस रुपये. तीन दोन केले का? तीन दोन. थांब जरा, संदीपला तीन आणि गोवालदडे.
शिवम कर, चल. चला, हे वीस, पंचवीस, तीस, पस्तीस रुपये, पस्तीस, पस्तीस, हे चाळीस रुपये का, चाळीस संदीप.
एकवीस रुपये मांडा. बदले. अहो त्या यांचा वाढदिवस आहे, केक कापायचा आपल्याला. हा काय आला?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.